श्री गुरुने आज्ञा केली जनार्दन स्वामीने एकनाथ महाराजांना का आता तुला देव भेटून उपयोग नाही, तुला देवरूप होता आलं पाहिजे आणि देवाला ओळखता आलं पाहिजे. तुला दत्तात्रय भगवंताला तू मलंग वेशामध्ये किळस केलीस. ज्या वेळेला गुरुचा प्रसाद पोटात गेला, उचिष्ट तुझ्या पोटात गेलं, तेव्हा तुला गुरु समजले, म्हणून तुला आता शूलभंजनवर जायचंय आणि साधना करायची. त्याप्रमाणे गुरुची आज्ञा शिरसावंद्य जनार्दन स्वामी त्या शूलभंजनला गेले. छोटीशी पर्णकुटी तयार केली आणि तिथं त्यांनी साधनेला सुरुवात केली. एवढी त्यांची साधना म्हणजे कडक चाललेली होती, तन मन एकत्र करून ते साधना करत होते. ब्रह्ममुहूर्तावर त्यांची साधना सुरू व्हायची. अशी साधना करत करत चित्तशुद्ध तरी शत्रुमित्र होते, व्याघ्रन खाती सर्पतया. याप्रमाणे एक दिवशी असा खूप असा मोठा विषारी नाग एकनाथ महाराजाकडे असे सळसळ सळ करत आला आणि आता पायाला चावा घेणार तेवढ्यात तो सर्प परत निघून गेला. का तर एकनाथ महाराजांचं चित्त पूर्णपणे शुद्ध झालेलं होतं. ज्या वेळेला चित्त शुद्ध होतं तेव्हा शत्रू आपल्याला राहत नाहीत, सर्पसुद्धा निघून गेला. असं एक दिवशी एक शेतकरी तिथं असे लाकडं तोडायला गेलेला होता आणि त्या शेतकऱ्याने पाहिलं इथं कोणीतरी एक साधू साधना करते, तपश्चर्या करते, आपण पण यांची काही सेवा केली पाहिजे असं त्याच्या मनात आलं. आणि तो घरी आल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं पत्नीला का मी ज्या ठिकाणी गेलो होतो लाकडं तोडायला तिथं एक साधू असा तपस्वी, खूप म्हणजे तेजस्वी असा साधू साधना करतोय, मला असं वाटतं आपण त्यांची काही सेवा करावी. त्या बायकोला खूप आनंद झाला की म्हणे स्वामी खूप चांगला आहे म्हणे तुमचा निर्णय, आपण काय करत जाऊ रोज त्यांच्याकरता एक लोटाभर दूध घेऊन जात जाऊ, तेवढी सेवा होईल आणि एका साधूचं रोज आपल्याला दर्शन होत जाईल, काय हरकत नाही म्हणे. हे रोजच्या रोज काय करायचे, एक तांब्याभर दूध घ्यायचे आणि दोघं पती पत्नी त्या जंगलात जायचे ब्रह्ममुहूर्तावर, दर्शन घ्यायचे, तो लोटा तिथंच ठेवायचे. आणि असं करत करत बरेच दिवस लोटले. यांचा नियम चालू होता, एकनाथ महाराजांची साधना चालू होती. एक दिवशी त्या बाईला काय माहिती अशी खूप पहाटेच जाग आली. जाग आली, तिने सगळं काम घरातलं आवरलं, गाईची धार काढली, दुधाचा लोटा भरला आणि पतीला उठवलं. उठा म्हणे स्वामी, आपल्याला जायचंय, उशीर होतोय. हे दोघं रस्त्याने चालले. तर रस्त्याने जाताना एकमेकाला बोलतेत, आज आपण जरा जास्तच लवकर आलो असं वाटतंय, काय हरकत नाही म्हणे. तिथं गेले आणि तिथं गेल्याच्या नंतर त्यांनी तो सीन पाहिला. नाथाच्या शरीराला पूर्ण असा मोठ्याचे मोठे सर्पाने वेढा मारलेला होता, डोक्यावर फणा होता आणि सापाची शेपटी नाथांच्या बेंबीला वेढा मारलेला होता. हे त्या शेतकरी पती पत्नीने पाहिलं आणि एकदम जोरात ओरडला तो शेतकरी आणि त्याच्या हातात जो घडवा होता, तांब्या होता दुधाचा, तो खाली पडला.
सापाला ऐकायला येत नसतं, पण ते स्पंदन असते तर त्याच्यामुळं त्याला जाणवलं आणि तो साप भरभर शरीराचे ते वेढे उलगडले आणि असा बऱ्याच अंतरावर जाऊन तिकडं फणा काढून तो तसाच थांबला. आणि हे पती पत्नी रडायला लागले, मोठमोठ्याने रडतायत. आणि मग नाथबाबांनी डोळे उघडले, विचारलं का रडतायत तुम्ही? तेव्हा त्या शेतकऱ्याने पती पत्नीने सांगितलं, स्वामी तुमच्या शरीराला खूप मोठा नाग होता म्हणे वेढा मारलेला आणि त्याची शेपटी तुमच्या नाभीपर्यंत होती, फणा त्याच्या तुमच्या डोक्यावर होता, आम्ही खूप घाबरलोत, आम्ही खूप भिलोत. नाथबाबा म्हणे असं नाही होऊ शकत. म्हणे पहा तू पाठीमागं पाहिलं तर तो असा मोठाची मोठा नाग असा फणा काढून काही अंतरावर जाऊन थांबलेला. आणि ज्या वेळेला नाथबाबाला जनार्दन स्वामींनी साधना करायला पाठवलं होतं त्यावेळेला नाथबाबांनी विचारलं होतं, स्वामी मी किती दिवस साधना करायची? तसं अर्जुनाने विचारलं होतं श्रीकृष्णाला. श्रीकृष्ण म्हणायचे अर्जुना साधना कर, साधना कर. तेव्हा अर्जुन बोलला, देवा नुसती साधना कर साधना कर बोलतो, पण साधना कुठपर्यंत करायची? त्यावेळेला भगवंत सांगतात, जो वरी अर्जुना बोध भेटे ना मना, जो वरी अर्जुना बोध भेटे ना मना, तो वरी या साधना भजावे लागे. जोपर्यंत मनाला बोध होत नाही तोपर्यंत साधना केली पाहिजे, हे भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलं होतं. आणि इकडं जनार्दन स्वामींनी सुद्धा नाथांना सांगितलं होतं का तुझ्यामध्ये जोपर्यंत सर्वात्मक भाव निर्माण होत नाही, म्हणजे सर्व समान, आणि जोपर्यंत तुझ्या सर्वात्मक भाव तयार होत नाही, समत्व निर्माण होत नाही. समत्व म्हणजे काय? शत्रू, मित्र, हिंस्र प्राणी, आपण हे सगळे एक जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तुला साधना करायची. अशी साधना भगवान बाबांना माणिक बाबांनी सांगितलं होतं का तू परळी वैजनाथला मुकुंद महाराजांची समाधी आणि तिथं जाऊन तू साधना कर. 1000 ज्ञानेश्वरीचे पारायण आणि 13 कोटी रामकृष्ण हरीचा मंत्र हे भगवान बाबांनी साधना केली होती. आणि ज्या वेळेला ते साधनेला बसत होते त्यावेळेला वाघ आणि सिंह दरवाजाच्या दोन्ही बाजूला दोन बसायचे आणि पूर्ण शरीराला साप वेढा मारून बसलेले असायचे. आता या गोष्टी आपल्याला म्हणजे विज्ञान नाही म्हणजे खरं मानू शकत, पण ह्या गोष्टी घडलेल्या आहेत म्हणून आज साधू संत या पदाला जाऊन पोहोचलेले आहेत. आणि मग ज्या वेळेला समत्व भाव निर्माण झाला भगवान बाबामध्ये, प्रत्यक्ष ब्रह्म त्यांना दिसलं. आणि ते मग माणिक बाबांनी सांगितलं होतं, जोपर्यंत तुला ब्रह्म दिसत नाही तोपर्यंत तू साधना कर. आणि जेव्हा ब्रह्म दिसलं तेव्हा भगवान बाबा माणिक बाबाकडे आले. तो गुरु शिष्याचा आनंद अगणित होता. अर्जुन आणि भगवान श्रीकृष्णाचा आनंद अगणित होता, तसाच जनार्दन स्वामीचा आणि नाथबाबांचा आनंद त्याच प्रकारे होता. आणि मग असं सांगितल्याच्या नंतर त्यांना समजलं की आता आपली साधना संपलेली आहे, आपल्याला समत्व निर्माण झालेलं आहे आणि आपण आता गुरुकडे जायचं आहे. पण मग त्या नाथांना इतकं वाईट वाटलं, भगवंता तू माझं किती सांभाळ केलास, तू माझी किती काळजी घेतलीस, माझ्यामुळं तुला किती त्रास झाला आहे. आणि असं म्हणल्याच्या नंतर नाथबाबांना एकदम घळघळ डोळ्यातून पाणी यायला लागलं, लांब लटलट कापायला लागलं. आणि मग ते असं म्हणल्याच्या नंतर प्रत्यक्ष भगवंत प्रगट झाले तिथं आणि भगवंतांनी नाथबाबांना दर्शन दिलं. नाथबाबाला तर दिलंच दिलं, पण सेवा कधीच व्यर्थ जात नाही. ह्या शेतकऱ्यांनी कित्येक दिवस नाथबाबांची सेवा केली होती आणि रोज दर्शन घडलं होतं. त्या शेतकऱ्याला सुद्धा चतुर्भुज रूपामध्ये दर्शन भेटलं. तो शेतकरी एवढा आनंदी झाला, एवढा आनंदी झाला, तो म्हटला भगवंता माझं जीवन सार्थक झालं, एका साधूच्या संगतीत आलो आणि माझं जीवन सार्थक झालं. मग नंतर नाथबाबा जनार्दन स्वामीकडं देवगिरीवर गेले. आता काय करायचं, आता तो ब्रह्म पाहिलं, ज्ञान मिळाले, आता एका म्हणे तो तीर्थाटनाला जा म्हणे, तीर्थयात्रेला जा. म्हणून एकनाथ महाराजाला जनार्दन स्वामींनी तीर्थयात्रेला पाठवलं. तीर्थयात्रेला पाठवलं. इकडं आजी आजोबा 12-13 वर्ष नातवाचा शोध घेत होते, पण शोधच लागत नव्हता, कारण योग आलेला नव्हता. लवकर शोध लागला असता तर नाथबाबाला लवकर घेऊन आले असते ते परत. आणि असेच एक दिवशी ते ज्या ठिकाणी ज्या पुरुषांनी सांगितलं होतं नाथबाबाला तू देवगिरीवर जा, तेच पुरुष म्हणजे भगवंत त्या रूपात येऊन त्या आजी आजोबाच्या समोर प्रगट झाले. आणि हे विचारतात त्यांना का आम्हाला आमच्या नातवाचा शोध लावून द्या, 12-13 वर्ष झाले आमचा नातू आम्हाला सोडून गेलेला आहे. मग तेव्हा भगवंताच्या रूपात आलेल्या त्या आजोबांनी सांगितलं, तुमचा नातू देवगिरीवर आहे जनार्दन स्वामीकडे, तुम्ही तिथं जा, तुम्हाला तुमचा नातू भेटल. आणि मग हे आजी आजोबा, त्यांच्या आजोबाचं नाव चक्रधर स्वामी, हे देवगिरीवर आले. देवगिरीवर आल्याच्या नंतर त्यांनी जनार्दन स्वामीला सांगायला सुरुवात केली, आमचा नातू 12-13 वर्षापूर्वी आम्हाला सोडून गेला, आमची सून आणि मुलगा बऱ्याच वर्षापूर्वी जग सोडून गेलेले, आमचा एका अगदी छोटा होता, आम्ही लहानाचा मोठा केला आणि थोडा मोठा झाला आणि तोच आम्हाला सोडून गेला. हे असं ते आजी आजोबा सांगत होते. इकडं जनार्दन स्वामीच्या डोळ्यातून आसू चाललेले होते आणि ते बोलतात, हे कोणाबद्दल बोलतात, माझ्या एकाबद्दल तर बोलत नाही तर. आता हा एका यांचा झालेला. म्हणजे कसं असतं, आपण गुरुला आपलं म्हणणं, आपण देवाला आपलं म्हणणं हा भाग वेगळा आहे, पण देवानी आपल्याला माझा भक्त आहे म्हणणं किंवा गुरुनी हा माझा शिष्य आहे म्हणणं हे खूप भाग्याची गोष्ट असते. आणि मग ते जनार्दन स्वामींचे डोळे पाणावले हे ऐकून का आम्ही लहानाचा मोठा केला, आम्हाला सोडून गेला. मग त्यावेळेला जनार्दन स्वामींनी सांगितलं, काळजी करू नका, तुमचा एका 12-13 वर्षापासून माझ्याकडेच होता, तो खूप महान झालेला आहे, आणि मी आता त्याला तीर्थयात्रेला पाठवलेलं आहे, तुम्ही थोडे दिवस इथंच थांबा, मी त्याला लवकर परत आणण्याची सोय करतो. आणि मग जनार्दन स्वामींनी एक घोडेस्वाराला बोलवलं आणि ठिकाण सांगितलं. आता त्यांना काय ठिकाण शोधायची गरज आहे का, अंतरात त्यांना सगळं कळतंय. त्यांनी त्या घोडेस्वाराला सांगितलं अमुक अमुक ठिकाणी एका तुला भेटल आणि त्याला निरोप द्यायचा का लवकर तीर्थयात्रा संपून देवगिरीवर परत ये. महा घोडेस्वार गेला त्या ठिकाणी, एकनाथ महाराजांना निरोप दिला का स्वामींनी तुला लवकरात लवकर तुम्हाला तीर्थयात्रा संपून देवगिरीवर बोलवले. मग थोड्या दिवसात एकनाथ महाराज तीर्थयात्रा करून देवगिरीवर आले. तोपर्यंत आजी आजोबा तिथंच होते. आणि ते आल्याच्या नंतर एकनाथ महाराजांनी इकडं आपले स्वामी बसले, तिकडं आजी आजोबा बसलेत. एवढा आनंद झाला त्यांना. त्यांनी आजी आजोबाचं दर्शन घेतलं, स्वामीचं दर्शन घेतलं. 4-2 दिवस ते राहिले निवांत. मग एक दिवशी जनार्दन स्वामींनी एकनाथ महाराजांना जवळ बोलून घेतलं आणि बोलले, एका आता तू आतापर्यंत सगळं काही माझं ऐकलंस, आता पण तुला मी एक सांगतो ती गोष्ट ऐक म्हणे. तू आता आजी आजोबा बरोबर पैठणला जा, धर्मकार्य हाती घे, लोकांना भक्ती ज्ञाना समजावून सांग आणि हे परमार्थाची मेढ पूर्णपणे तू खांद्यावर घे आणि जगाला परमार्थ सोपा करून सांग, भक्तीची आवड निर्माण कर. आता नाथांना जनार्दन स्वामीला सोडून यायचं म्हणजे खूप म्हणजे दुःख वाटत होतं, पण शिवाय गुरुची आज्ञा म्हणून त्यांनी मान्यता दिली. आले एकनाथ महाराज पैठणला आले. मग त्यांनी धर्मकार्य हाती घेतलं, कीर्तन प्रवचन नामस्मरण म्हणजे असं खूप मोठ्या प्रमाणात चालू होतं. एकनाथ महाराजांनी तुम्हा आम्हाला इतके सोप्या मार्गाने भक्तीकडे ओढलेलं आहे. त्यांनी म्हणजे कीर्तनाला लोकांनी यावा म्हणून कीर्तनाला येणाऱ्याला 1 किलो डाळ 1 किलो साखर जाहीर करायची. जे कीर्तनाला येईन त्याला 1 किलो साखर मिळेल, 1 किलो डाळ मिळेल. मग अशी गर्दी व्हायला लागली लोकांची, अशी गर्दी व्हायला लागली. मग एक दिवशी कीर्तनात सांगितलं उद्या कीर्तन होणार नाही. लोक म्हणले, लोकांना वाटलं आता उद्याची आपली साखर गेली डाळ गेली, ठीक आहे परवा होईल म्हणे कीर्तन. परवा कीर्तन झालं त्यावेळेला नाथबाबांनी सांगितलं आता साखर बी नाही, आता म्हणे कीर्तन होईल पण साखर नाही मिळणार आणि डाळ पण नाही मिळणार. त्यावेळेला श्रोतेजनांनी काय बोला, म्हणे नाथबाबा आता आम्हाला डाळीची गरज नाही, आता साखरेची गरज नाही, आम्हाला आवड कीर्तनाची निर्माण झाली. म्हणजे अशा सोप्या सोप्या गोष्टींनी आपल्याला त्यांनी परमार्थाकडे वळलेलं आहे. आणि पुन्हा काही थोडे दिवस गेले आणि जनार्दन स्वामीला आपल्या शिष्याला भेटलेलं खूप दिवस झालेत म्हणून जनार्दन स्वामी पैठणला आले. 2-4 दिवस राहिले पैठणमध्ये आणि चक्रधर स्वामी जनार्दन स्वामीच्या जवळ येऊन बसतात आणि बोलतात, स्वामी आता एक काम करा म्हणे तुम्ही, आता आम्ही खूप थकलोय म्हणे, आता आमच्याच्याने काही होत नाही आणि आपल्या एकनाथ महाराजांचे दोनाचे चार हात व्हावेत अशी आमची खूप इच्छा आहे म्हणे, आणि तो आमचं ऐकणार नाही आणि तुमची आज्ञा मोडणार नाही, तेव्हा हे काम तुम्हालाच करायचे. मग जनार्दन स्वामींनी एकनाथ महाराजांना बोलून घेतलं. म्हणे एका आजी आजोबा काय बोलतायत, ते बोलतात आम्हाला आता आनंदात डोळे झाकता यावात, आमच्या एकाचं सगळं व्यवस्थित झालं का आम्ही सुखाने डोळे मिटायला मोकळे होऊ. तर मग एकनाथ महाराजांना म्हणे बोल म्हणे काय म्हणणं आहे तुझं, होकार आहे का तुझा? का त्यांनी होकारार्थी मान हलवली. ठीक आहे म्हणे. थोड्याच दिवसात गिरजाबाई नावाच्या मुलीशी, सुंदर अशी सुशील घराण्यातली मुलगी, तिच्याशी नाथांचा विवाह झाला. तो विवाह म्हणजे जसा पांडुरंग परमात्म्याने नामदेव महाराजांच्या विवाहामध्ये सोहळा साजरा केला याप्रमाणे जनार्दन स्वामींनी जातीने लक्ष घालून एकनाथ महाराजांचा एवढा थाटामाटात विवाह करून दिला. विवाह झाला. पुढे चालून त्यांना एक मुलगा हरिपंडित आणि मुलगी गंगा भागीरथी, दोन अपत्य झाले. नाथबाबांच्या घरात एवढी वर्दळ वाढली, येणारे जाणारे, रोज पुरणपोळीचा स्वयंपाक, आणि जगाच्या बापाला काळजी पडली, आता माझ्या गिरजाला आणि माझ्या नाथबाबाला किती काम वाढले, किती व्याप वाढलाय, काय करायचं. त्यावेळेला जगाचा बाप या भगवान परमात्मा श्रीखंडाच्या रूपात नाथाच्या घरी येतो. काय करतो तो? श्रीखंडाच्या रूपात जे काम दिसल ते काम करतो. कावडीने पाणी त्या घरी चक्रपाणी वाहे, कावडीने पाणी त्या घरी चक्रपाणी वाहे, अनन्य भक्ती भावे, अनन्य भक्ती भावे, निळा वंदितसे पाये, निळा वंदितसे पाये, ओ वाळू आरती स्वामी एकनाथा. अशा प्रकारे कामाचा लोड आपल्या भक्तावर पडलाय म्हणून देव श्रीखंडेच्या रूपात येऊन सेवा करतोय. किती सेवा करावी, जे नाही ते काम करतोय. आणि पूर्ण गिरजाबाईला कावडीने पाणी आणणं, धुणं धुणं, स्वयंपाकात मदत करणं, अनेक प्रकारचे कामं श्रीखंड्याच्या रूपात देवाने केलं. देवाला का आवडतं भक्त संताचं घर? ते एक अभंग आहे, ज्या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडून संत सदनी राहिला. नुसता राहिला नाही तर सेवा केली एकनाथ महाराजांची. ज्या वेळेला श्रीखंड्या भगवान परमात्मा आहे, आता ती लई मोठी कथा आहे, आपल्याकडे असंच होतं, वेळ कमी पडतोय आपल्याला. ज्या वेळेला समजलं का देवाने श्रीखंडाच्या रूपात काम केलंय, एक ब्राह्मण आला होता त्यांना भेटण्याकरता, आणि त्या ब्राह्मणाने श्रीखंडालाच विचारलं नाथाचं घर कुठं आहे? तर म्हणे हेच आहे. मग श्रीखंड्या श्रीखंड्याला ओळखतो का म्हणे तू? म्हणे नाही, आतमध्ये जाऊन विचारा, मला नाही माहिती श्रीखंड्या. आणि श्रीखंड्याने जी कावड उचलली आणि गोदावरीवर गेला, तिथंच कावड ठेवली, तिथंच गुप्त झाली भगवान परमात्मा. आणि मग लवकर यायना म्हणून ह्या ब्राह्मणाने रडायला सुरुवात केली. नाथबाबा त्यांना म्हणायचे, अहो तुम्ही जेवण करून घ्या, आता श्रीखंड्या गेला असन, गोदावरीवर गेला असन, काही काम करत असेल, येईल तो एवढ्यात. आणि मग ते ब्राह्मणाने रडायला सुरुवात केली. नाथाने विचारलं म्हणे का रडताय, श्रीखंड्या कोण आहे तुमचा? तेव्हा तो ब्राह्मण बोलतो, नाथबाबा श्रीखंड्या माझा तुमचा कोणाचा नसून तो जगाचा बाप, जगन्नियता भगवान परमात्मा आहे. मला रुक्मिणी मातेने स्वप्नात येऊन दृष्टांत दिला का श्रीखंड्याच्या रूपात भगवान श्रीकृष्ण नाथाच्या घरी काम करतोय. आणि मग नाथबाबाला इतकं वाईट वाटलं, नाथबाबा गिरजाबाई धावतच गोदावरीवर जातात तर तिथं फक्त कावड पडलेली आहे. आणि यांनी खूप रडायला सुरुवात केली, भगवंता आम्ही खूप पाप केले, किती चांडाळे, तुला एवढं काम करायला लावलं, तू आम्हाला एकदा भेट दे, एकदा भेट दे. मग भगवान परमात्मा प्रगट झाला आणि त्या ब्राह्मणाला आणि नाथबाबाला गिरजाईला त्यांनी दर्शन दिलं. आज पण अशी म्हणजे पैठणची एक ख्याती आहे, तो जो रांजण आहे त्या रांजणाची पूजा असते षष्टीला. त्या रांजणामध्ये तुम्ही टँकर जरी आणून ओतले तरी रांजण भरत नाही. दोन दोन दिवस असं सांगतात का बाबा लोक सेवा काय करायची म्हणून हांडे भांडे आणून आणून त्याच्यात ओततात, पण ते एक इंचसुद्धा ते रांजण वर येत नाही. आणि 12 वाजता नाथ भगवंत कावड आणून त्याच्यात टाकतो तेव्हा रांजण भरल्या जातो, अशी कथा आहे त्याची. आणि अशा प्रकारे भगवंत भक्ताच्या घरी प्रगट होतो आणि भक्ताची सेवा करतो. अजून 2च मिनटं. अशी एक विजय पांडुरंगाची एक कथा आहे. हा विजय पांडुरंग फक्त नाथाच्या तिथंच आहे. प्रत्येक ठिकाणी पांडुरंगाचे दोन्ही हात कमरेवर येतं, पण नाथाच्या घरी एकच हात कमरेवर आणि एक हात अशा अवस्थेमध्ये आहे. कधी गेलं ना तर अगदी निरखून पाहायचं. तर ती का का आहे तसं, तर त्याची कथा अशी आहे. कर्नाटकामध्ये राजा रामदेवराव राहत होता आणि तो पांडुरंगाचा परम भक्त होता. त्याने असं सुंदर भगवंताचं मंदिर बनवलं, पांडुरंगाची पंचधातूची मूर्ती बनवली त्यांनी. आणि आता प्राणप्रतिष्ठा करायची, त्याच्या आधीच भगवंतानी त्या राजाला दृष्टांत दिला. राजा म्हणे माझी अजिबात इथं इच्छा नाही इथं राहण्याची, आणि तुझ्या इच्छेप्रमाणे जर तू माझी इथं प्राणप्रतिष्ठा करशील तर तुझा निर्वंश होईल म्हणे, तुझा वंश वाढणार नाही. आता एवढं संकट असलं कोण म्हणजे हे करेल. मग त्यांनी विचारलं म्हणे <coughs> भगवंता याच्यावर काय उपाय करू मग मी. तेव्हा त्यांनी सांगितलं का महाराष्ट्रामध्ये गोदावरीच्या काठीवर पैठण गाव आहे आणि तिथं नाथ बाबा म्हणून आहेत, मला त्यांच्या घरी नेऊन सोड. आता ह्याच्यातून आपण काय समजायचं, देव सांगतोय भक्ताच्या घरी मला नेऊन सोड. त्याप्रमाणे त्या राजा रामदेवानी ते भगवंताची मूर्ती पैठणला आणली आणि नाथबाबाच्या हातात दिली. तेव्हा नाथबाबा बोलतात पांडुरंगाला, पांडुरंगा तू राजाच्या घरचा आहेस, तुला राजाच्या घरी थाटामाटात पूजा पंचपक्वान्न भेटत होते, माझ्या घरी तुला काय भेटन पांडुरंगा? तर त्या खालच्या विटेवर ते अक्षर, म्हणजे जसं आपण बोलतो तसे ते अक्षर उमटत होते. तू मला काही दे किंवा नको देऊ, मी दास बनून तुझ्याकडे आलेलो आहे, मला दासाच्या रूपात स्वीकार कर, तू माझा मालक आहेस मी तुझा दास आहे. देव बोलतोय नाथबाबांना, तू माझा मालक आहेस, मी तुझा दास आहे, तू मला दिलं खायला तरी ठीक आहे, नाही दिलं तरी ठीक आहे, पण मला इथंच राहायचे. आणि मग नाथबाबा गिरजाईला आवाज देतात, अरे म्हणे आपल्या घरी पाहुणे आले तर पाहुण्याला काही द्यायचा आपल्याकडे रिवाज आहे का नाही? आणि मग गिरजाई तिकडून एका वाटी, मग चांदीच्या वाटीत लोण्याचा गोळा आणि खडी साखरेचे खडे घेऊन येतात. आणि नाथबाबांनी हातात वाटी घेऊस तोपर्यंत दोन्ही हात कटेवर होते. नाथबाबाच्या हातात वाटी पाहिली का भगवंतांनी पुढे हात केला, नाथबाबांनी त्यांच्या हातावर लोणी टाकलं, खडी साखर टाकली आणि पांडुरंगाने ते लोणी चाटलं आणि असाच हात ठेवला, असाच हात ठेवला. म्हणजे आपल्याला सांगण्यासारखं खूप असतं, ते एकदा चालत गेलं का ते जाळेमुळे सापडत जाते तर, आणि आपल्याकडे वेळ नसतो. या न्यायाने देवाला भगवंतांना संताच्या घरी यायला आवडतं, राहायला आवडतं. आणि म्हणून आपण संत तर बनणार नाहीतच, पण संताचे सेवक तरी आपण बनू. संताच्या माध्यमातून आपण गेलो तरच भगवंत आपल्याला भेटणार आहे. आपण डायरेक्ट भगवंताकडे कधीच जाण्याचा प्रयत्न करायचा नाही आणि जाऊ बी शकणार नाही. आपल्या जीवनामध्ये आपण फक्त ग्रंथ आणि संत जर समजले ना आपल्याला, आपलं जीवन सार्थक झालं म्हणून समजायचं. आणि जर समजा योग आला, नाथबाबावर इतकं काही बोलायला, इतकं काही बोलायला आहे, ते अर्ध्या तासात आणि एक तासात तर शक्यच नाही. योग आला तर आपण पुढं कंटिन्यू करू, पण सध्यापुरता आज आपण इथंच थांबूया आणि इथंच मी माझ्या वाणीला पूर्ण विराम देते. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान.